शहापूरमध्ये सध्या भारंगी नदीचा विषय गाजत आहे. त्या विषयावरती अनेक लोक त्याचा विपर्यास करून लोकांना भडकवण्याचं काम करत आहेत. वास्तविक पाहता भारंगी नदीमध्ये जो आमचं नगरपंचायतचं डेव्हलपमेंटचं काम चालू आहे त्याला DPRमध्ये पण दुजोरा दिलेला आहे. त्या नदीच्या बाजूला जे रस्त्याचं काम चालू आहे, संरक्षण भिंतीचं काम चालू आहे, ते कुठेही नदीपात्रामध्ये होत नाही आहे. ते नदीपात्र सोडूनच काम केलं जाते. नदीपात्रात काम करत असताना ज्या भारंगी नदीसाठी ज्या NOC घ्यायच्या आहेत पाटबंधारे विभागाकडून, त्या आम्ही नगरपंचायतनी मिळवलेल्या आहेत. त्या NOC मिळवल्यावर टेक्निकली सँक्शन केल्यानंतरच टेंडर होऊन आम्ही कॉन्ट्रॅक्टरला काम देण्यात आलेलं आहे. असं कुठलंही अनधिकृत काम तिथे चालू नाही आहे. या उलट नदीमध्ये समोरच्या बाजूला जे गार्डन झालेलं आहे त्याचा नदीला अडथळा गेले 5-6 वर्ष येतोय. त्या गार्डनकडे कोणी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. दरवर्षी प्रमाणे आता गेले 5-7 वर्ष आले भारंगी नदीचं पाणी एकदम जोरात माऊली किल्ल्यावरती पाऊस पडला तर लोंढ्याच्या रूपाने येते आणि गुजराती बागेमध्ये शिरते. ते शिरल्यावरती चिंतमच्या बिल्डिंगमध्ये असलेल्या काही गाड्या या थोड्या पाण्याखाली जातात. यावेळेला अचानक जास्त अतिवृष्टी झाली होती म्हणून ते पाणी गुजराती बागेत शिरलं. त्याला आम्ही नाही बोलत नाहीये, पण आम्ही जसा शहापूर नगरपंचायतचा विकास करतोय, आम्ही आमच्या लोकांचं प्रोटेक्शन करतोय शहापूर नगरपंचायतच्या हद्दीत. माझ्या शहापूर नगरपंचायतच्या हद्दीत त्या वॉलच्या मागे अनेक घरं आहेत, अनेक मुस्लिम गरीब कुटुंब आहेत, बँक आहेत, दुसरी लोकं राहणारी आहेत, कासराडी ब्राह्मण आहेत, ती लोकं आहेत, यांचा या वॉलमुळे संरक्षण झालं. ठीक आहे का, हा जो गुजराती बागेचा भाग आहे हा शहापूरपेक्षा खोलीवरती आहे म्हणून त्यांच्याकडे ते पाणी यावर्षी जास्त शिरलं. त्याची उपाययोजना म्हणून आम्ही वारंवार गोटेकर आम्ही कळंबा ग्रामपंचायतीला त्यांच्याशी आम्ही चर्चा केली 3 महिन्यापूर्वी, पण त्यांना सांगितलं का आपण तुमच्या इथेही संरक्षण भिंत बांधू जेणेकरून तिथल्या लोकांचाही बचाव होईल. पण त्यांनी त्या गोष्टीला आम्हाला अजूनपर्यंत कधी लेटरही दिलं नाही. आम्ही वारंवार त्यांच्याकडे पत्र मागितलं, जी वॉलला निधी पाहिजे त्याचा बंदोबस्त आम्ही करू नगरपंचायतमधून, कारण जसं आम्हाला शहापूर आहे तसंच आमची ती गुजराती बाग आहे. गुजराती बाग काय कोणी दुसऱ्या देशातली नाही आहे, ती आमच्या गावातली आहे आणि तिचं प्रोटेक्शन हवं ही आमची मनोमन इच्छा आहे. आणि आम्ही त्याप्रमाणे आमच्या माध्यमातून सगळे नगरसेवक त्या गुजराती बागेला कसं प्रोटेक्शन करता येईल, चिंतमच्या बिल्डिंगला कसं प्रोटेक्शन करता येईल, आम्ही ती मजबूत संरक्षक भिंत कॉन्क्रीटची बांधकाम करून तयार करायला आम्ही तयार आहे. तर त्यांनी आम्हाला त्या ग्रामपंचायतीने आम्हाला सहकार्य करावं. या उलट काही लोक एकमेकाच्या विरुद्ध आकस ठेवून जे लोकांना भडकवत आहेत, उपोषण करतायत, त्याच्याने हा प्रश्न सुटणार आहे का? नदीचा गाळ काढण्यासाठी पण आम्ही नगरपंचायतनी 5 करोड रुपये सँक्शन करून आणलेले आहेत. काही परमिशनमुळे नदीचा गाळ काढण्याचं काम थांबलंय. काही वेळाने ती परमिशन प्राप्त होतील, आम्ही नदीचा गाळ पण काढू, नदी सुशोभीकरण होईल, खोली होईल आणि जी शहापूर तालुक्याची लाईफलाईन आहे, लोकांना पाण्याचा प्रश्न सुटणार आहे, ती व्यवस्थित पूर्ववत होईल. त्यामुळे कोणी याचं करू नये. शहापूर नगर पंचायत गुजराती बागेबरोबर पण आहे, पूर्ण शहापूर तालुक्याबरोबर आहे. जसा आम्ही आमचा विकास करू तसा आम्ही त्यांना पण करू आणि आमच्याकडनं जी पण मदत त्यांना होईल ती आम्ही करायला तयार आहे.